लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
की संतांच्या समाधीमध्ये कयो पटीनं पावर तयार होते बा अजून, तर त्याचे प्रत्यय दैनंदिन इथं नित्याचे घेत राहतात लोक.
हं, हं.
अजी संत की पूरी तपस्या संत की बाद है,
हा, हे
हं.
जो भक्त उनके है सही वही कर सके आबाद है. जहाँ संत की होगी समाधि धन्य वही स्थान है, निर्मल मने वातावरण जहाँ शांति को आव्हान है. तर संत गेल्यावर जास्त.
जास्त पुरावा,
हां
हं.
हा पुरावा आहे काकाजींना जे आपल्याला.
हां. आणि तसंच एक माझ्यावर एक प्रसंग आला आत्महत्येचा प्रसंग.
हो
आत्महत्येचा प्रसंग आल्यानंतर मनुष्य त्या तंद्रीत राहते.
हो
जहर प्यायचं का फाशी घ्यायची का कुठं डोहात उडी टाकायची, तर या तंद्रीत असताना आता झोप येऊन नाही येऊन नाही येऊन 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 किती दिवस येणार, एक दिवस तर झोप लागणारच.
हो हम्म. हो हो बरोबर.
तर झोप लागल्यानंतर गर झोपीत असत्या होतो मी आणि विचार केला तर पहाडावर चढून राहिलो मी एका पहाडावर.
हो बरं. हो
आणि पहाडावर चढल्यावर एक मोठा डोह पाहिला, त्यातनी उडी टाकाव तर प्रत्यक्ष लहानुजी बाबानं माझा हात धरला.
हम्म.
बोलणे एक शब्दही नाही, पण पदर कर म्हणे.
हो हम्म.
तर मी असा पदर केला मग शर्टाचा.
हो हो
तर पदर केल्यानंतर त्यांनी पांढरं पांढरं काय टाकलं, पण ते काय टाकलं हे मी सांगू शकत नाही, पण पांढरं पांढरं टाकलं तेव्हापासून ती परिस्थिती निर्माण झाली नाही.
हो हो असं का?
हां, म्हणजे सगळं ते सगळे ते मोकळे होऊन गेले.
मोकळं होणं.
आज तर एवढं स्वच्छ झाले का बस.
हो
एवढे एवढे वाईट प्रसंग आले जीवनात का त्याची कल्पनाही नाही करू शकत.
हो
जीवना ह्या जीवनातल्या गोष्टी जर माझ्या ऐकल्या तर बसणाऱ्या डोळ्याला आसू आल्याशिवाय राहणार नाही, एवढे दुर्धर प्रसंग आले.
हो, हो.
हो
पण ते लहानुजी बाबांना सगळे प्रसंग खलास केले मी.
निवडले, दूर केले.
हो, तर एक वेळ त्याचा असा प्रश्न आहे का आमची जमीन सगळी सावकाराकडे चालली होती.
बरं.
सावकाराकडे चालली तर बुवा मग आता करायचं काय, मी पाटील माणूस, तर आपल्याला शेण काढायचं नाही.
हं. हो हं.
तर मग कुठंतरी निघून जाऊ.
हो.
तर घर जे होतं घर विकायचं आणि त्याची तिकीट करायची.
हो.
कुठपर्यंत जिथपर्यंत जाणं तिथपर्यंत त्यात नुसती तिकीट.
हो.
आणि मग तिकडे अमेरिकेकडे हो का तिकडे पलीकडे हो, तिथं जिथं पैसे सरत तिथं थांबायचं. तर मी म्हटलं बा आपण लहानुजी बाबाचं दर्शन करून येऊ आणि आपल्या कामाला लागू.
हो.
तर शेती कोणाची चालली होती मारवाड्याच्या घरी. तर माझी पत्नी माझ्यासोबत होती. यानं माझ्या पत्नीनं असं डोकं टेकवलं तर बाबाजी काय म्हणजे निकाल तर मारवाडी खाते हो बरं, गुंठाभर राहत नाही म्हणे.
हं. हां. <chuckles>
पिकते म्हणते बाबाजी होते ते.
हां हो, गुंठाभर जमीन राहत नाही म्हणे, निकाल मारवाडी खाते म्हणे.
हो. बरं.
मग हे लागली रडाले.
हो.
रडायला लागली तर बाबाजी काय म्हणे होऊन जाईन होऊन जाईन म्हणल्यानं एवढं झालं.
हं. हो.
म्हणजे सगळे प्रसंग
नाही आता पिकते ना तुरी म्हणता तुरी जास्त चाळीस पटी तीस पटी चाळीस पिकते ना तुरी
काय म्हणे?
तुरी साथ देत जाईन म्हणे.
असं का?
तुरीच पिकते जास्त आम्हाला.
तुरी तुरी.
तुरी तुरी तुरीचं पीक.
हो का?
इतरांना कमी होईल पण आम्हाला कमी होत नाही.
हो काय? तुरी दरवर्षी पिकते.
हां
हं.
हो काय?
हां हां तुरीचं पीक साथ देत राहीन म्हणे.
सहा एकरात चाळीस पोती तीस पोती असा तूर होत्या ते सोयाबीन मध्ये.
असं.
तर हे आता या माऊलीनं तर काही बाबाजीले पाहिलंही नाही.
पाहिलं नाही.
नाही.
मग आता हे प्र
आणि जास्त संबंध नाही, तीनच तीन तीनच महिन्याचा संबंध असेल बाबाजीचा आणि.
तीनच महिन्याचा बावजीचा.
हे घटना कसं हे हे अयोध्येला गेले
तसं नाही आहे, तसं नाही आहे.
हो.
तिथं एकोपा झाल्यामुळं.
हो.
आणि आमच्या घरी एक पद्धत आहे बाबाजी, कोणाला कॅलेंडर देणे, कोणाला बावणी देणे आणि त्याला सांगत राहणे का ट्रायल करा, या फोटोकडे जाता येता पहा.
हो. हो. हां. हं.
अरे पाणी टाकायचं जर म्हटलं तर म्हणजे गडवा आणायला जावं लागते, गडवा आणल्यानंतर पाण्यापाशी जावं लागते, पाण्यापाशी गेल्यानंतर कुठंतरी टाकायचं बा कोण्या पिंडीवर देवावर तिथं जावं लागते.
हं.
पण लहानुजी बाबाचं तसं नाही, नुसतं जाता येता नजर जर टाकली तर हे सगळ्या क्रिया बरोबर होते.
हो. बरोबर.
आजपर्यंत जेवढ्या जेवढ्याला मी सांगितलं यातनी एकही कोणीच फेल पडलं नाही, कारण त्या पाहण्यातच एक अक असं काही आकर्षण आहे.
हं. हो.
मित्र हो, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी कोणाही फो कोणाच्याही फोटोबद्दल बोलले नाही राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, पण लहानुजी बाबांचं छायाचित्र घराघरात असलं पाहिजे असं का म्हटलं राष्ट्रसंतांनी, तर त्याला कारण हेच आहे का त्यांच्या मुखकमलाकडे पाहिल्यानंतर आता दर्शनाची लाईन लागत होती लहानुजी महाराज असताना, तर काय म्हणतात तुकडोजी महाराज, ताता ही लगा रहता दर्पे, ताता म्हणजे लाईन, ताता ही लगा रहता दर्पे सबकी ही निगाह तेरी नुरपे.
हो. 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 हं. हो लाईन. हो.
सबकी ही निगाह म्हणजे सगळ्यांचं लक्ष तुझ्या मुखकमलाकडे आहे.
हो.
तर असं हे, आणि त्याचा पुरावा तुकडोजीनं दिल्यामुळं एवढी पावर आहे त्या चेहऱ्यात, त्या मुखकमलात, का पाहणाराचं सगळं काम होऊन जाते.
हो.
म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, भज भज गुरु के नाम सदा भाई, भज भज गुरु के नाम सदा, तेरा सिद्ध बनेगा काम सदा भाई, भज भज गुरु के नाम सदा. सामर्थ्य तेरा, सामर्थ्य तेरे बल का लाखों में गया है, देखा नहीं था तूने फिर बोल दिया है. म्हणजे काय, तुला दर्शना दर्शनाले येणेवाल्याला तुला पाहिलं नाही, पण डोकं टेकवल्याबरोबर त्याचा प्रश्न सोडल्यानंतर त्याला नवल वाटायला लागलं. आश्चर्य करे जनता देखा सोही गावे, सामर्थ्य तेरे बल का लाखों में गया है, लाखात तुझ्या बलाचं सामर्थ्य, देखा नहीं था तूने, तो त्या दर्शनवाल्याला न पाहता त्याचे प्रश्न सोडून टाकले.
सामर्थ्य. हम्म.
देखा नहीं था तूने फिर बोल दिया है, आश्चर्य करे जनता देखा सोई गावे, दुनिया ही जानती है तेरा तू ही बतावे, भारी बडा है तू कर लहानुजी कहावे, दुनिया ही जानती है तेरा तू ही बतावे. तर राशन तर आता एक शब्द सांगून टाकतो. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज काय म्हणतात, देखा फिरा मैने संसार सारा, सारा संसार फिरलो मी, पण या भारताची नाव तारण्याची शक्ती एकातही मला दिसली नाही, कोणात दिसली नाही. हे लहानुजी बाबा, तुझ्या भक्तीची मस्ती मी पाहिली आणि तू केलेली तपश्चर्या मी पाहिली. काय म्हणतात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, ऐ लहानुजी मेरे बाबा तेरी मस्ती अनोखी, कई वर्ष की तपस्या तुकड्याने भी देखी, भारत की डूबी नैया, भारत की डूबी नैया अब तू ही बचावे, दुनिया ही जानती है तेरा तू ही बतावे.
तो ही होता.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना भारताचे नाव लहानुजी महाराजाच्या स्वाधीन करून दिली
हो, बरोबर.
आणि मोकळे झाले.
श्री संत लहानुजी महाराज की जय.
जी महाराज की जय.
हो.